काही लोक बाहेरून येऊन शिव-शाहू, फुले, आंबेडकरांच्या महाराष्ट्रात वेगळी वक्तव्य करतात, पण ते नॉर्थमध्ये चालत असतील. फुले-शाहू, आंबेडकरांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात 'कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे' ते आमच्याकडे चालत नाहीत, अशा शब्दात अजित पवारांनीच भाजपला घरचा आहेर दिलाय. जुन्नर येथील महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे उमेदवार अतुल बेनके यांच्या प्रचारसभेत अजित पवार बोलत होते.
प्रगत, पुरोगामी आणि सर्व धर्मसमभावाचा विचार जनमानसामध्ये रुजवण्याची महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी घेतोय. त्या बाबतीमध्ये काही लोक बाहेरनं येतात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारची वक्तव्य केलेली कदाचित ती नॉर्थमध्ये चालत असतील, परंतु ते साऊथमध्ये आणि विशेषतः ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आहे, जो परिसर आहे, त्या परिसरामध्ये कधी तशा पद्धतीनं चाललं नाही. त्याच्यामुळे कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे ते आमच्याकडे चालत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या.